नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Jat तालुक्यातील कुलाळवाडी येथे वीज कोसळून एक म्हैस व एक गाय ठार झाल्याची दुर्घटना घडली आहे. आज बुधवार दिनांक सोळा एप्रिल रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास सोसाट्याचा वारा व विजेचा कडकडाट सुरू झाला होता. त्यावेळी कुलाळवाडी येथील बाळासाहेब टेंगले या शेतकऱ्याच्या घरासमोरील जनावरावर वीज कोसळली. त्यामध्ये एक म्हैस व एक गाय जागीच ठार झाली आहे. घराच्या समोरच वीज कोसळली, त्यावेळी घरामध्ये अनेक व्यक्ती होते. या दुर्घटनेमध्ये एक गाय व एक म्हैस जागीच ठार झाली आहे. ही दुर्घटना घडताच आसपासचे अनेक शेतकरी व गावकरी या ठिकाणी गोळा झाले. त्याचबरोबर महसूल व पोलीस विभागालाही या ठिकाणी पाचारण करण्यात आले होते. शेतकऱ्याचे सुमारे एक लाख रुपयांचे नुकसान झाले असून त्यांना शासनाने तातडीने मदत द्यावी अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.
मी बजरंग कुलाळ, कुलाळवाडीचे ग्रामपंचायत सदस्य. तर आज आमच्या गावातील एक अ, गरीब शेतकरी अ, बाळो खंडू टेंगले यांच्या घरासमोर एक चार जनावर होते आणि अचानक एक पावसाची अ, सरी आली आणि एक गर्जना मोठी होऊन अ, एक मोठं नुकसान, एक मोठी म्हैस आणि एक एक जर्सी अ, गाब असलेली एक पाडी, तर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि एक अ, वीज पडून झालेला आहे. तर या गरिबांना एक अ, शासनाकडून एक चांगल्या पद्धतीनं अ, मदत मिळावं, कारण पूर्ण गावातले या परिसरातले सर्व लोक आलेले दिसतात, हळहळते ते. तर अ, जास्त मी काय बोलणार नाही, कारण शासनाने अ, एवढं ह्याची दखल घ्यावं आणि शासनाचे आमचे तलाठी अण्णासाहेब आलेत आणि शिवाय आपले पशुवैद्यकीय डॉक्टर पण यायला आले ते.
अंबादास चौगुले, माडग्याळ प्रतिनिधी यांचा हा रिपोर्ट.